झालं? बोलू. अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगणाऱ्या परीक्षार्थी मित्रांनो, मी ऋषिकेश मीनाक्षी आकळे तुमचं the infinity अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत करतो. सर्वसामान्य चाळीत राहणारा मुलगा ते P S I पदापर्यंतच्या प्रवासाबद्दल मी आज तुम्हाला आज तुमच्याशी संवाद साधणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला माझी थोडक्यात ओळख करून देतो. हे लेक्चर किंवा हे सेशन पूर्णतः इन्फॉर पद् इन्फॉर्मल पद्धतीचं असणार आहे. माझी ओळख करून देताना मी तुम्हाला सांगतो की मी मूळ मी मूळचा पुणे शहरातील शिवाजीनगर भागातील एका चाळीत लहानाचा मोठा झालो आहे. माझे वडील सायकलवरती शेंगा विकण्याचा व्यवसाय करायचे. आईने मिळेल तशी कामं करून आम्हा चौघा लहान भाऊ बहिणांना मोठं केलेलं आहे. माझं दहावीपर्यंतचं शिक्षण इथे पलीकडे मॉडर्न हायस्कूल शिवाजीनगर पुणे पाच या शाळेत मराठी माध्यमाच्या शाळेत पूर्ण झालेलं आहे. त्यानंतरनं बारावीपर्यंतचं शिक्षण फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये पूर्ण झालं आणि त्यानंतरनं जसं सर्व करतात त्याच पद्धतीने मी पण J double E, M H T C E T आणि नीटच्या प्रिपरेशनसाठी तयारी सुरू केली. त्यानंतर अकरावी बारावी सोबतच मी फर्ग्युसन फर्ग्युसन रोडवरती कॉटन विलेज नावाच्या दुकानामध्ये पार्ट टाईम जॉब पण करत होतो. जॉब करता करता शिक्षण करत होतो. अर्थातच त्याचा परिणाम शिक्षणावर होणारच होता. सी ई टी देताना पहिल्या अटेम्पमध्ये मला चांगला स्कोर आला होता, पण हवं ते कॉलेज मिळायची काही संधी नव्हती. माझं डोक्यात ठरलं होतं की मला सी ओ ई पीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, पण एकशे चाळीसच्या स्कोरवरती ॲडमिशन मिळणं अवघड होतं. त्यावेळी मी निश निर्धार केला, निश्चय केला की मी पुन्हा रिपीट करणार. बारावीची परीक्षा आणि सोबतच M H T C E T आणि जे डबल ईची परीक्षा मी रिपीट देण्याचं ठरवलं. रिपीट दिलं, पण पुन्हा अपयशी पदरी आलं. म्हणजे दोनदा एक गोष्ट दोनदा करून पण हवं ते कॉलेज म्हणजेच सी ओ ई पी न मिळाना न मिळता न मिळाल्यामुळं मी पूर्णतः निराश झालो होतो. पण या निराश अवस्थेतून बाहेर पडायचं ठरवलं. मग नेमकं आता आयुष्यात पुढे करायचं काय, काय परस्यू करायचं, हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. मग नंतर ना मी व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला. खूप धाडसी निर्णय होता, कारण अकॅडमिक्समध्ये माझं चांगलं मला जमत होतं. अबव ॲव्हरेज विद्यार्थी डायरेक्ट थ्री सिक्स्टी डिग्रीचा टर्न मारून ज- कपड्याचं दुकान टाकतो आणि व्यवसाय करायला लागतो. आणि सगळीकडे चर्चा सुरू होते की काय शेवटी व्यवसाय करणाराचा मुलगा व्यवसायच करणार. पण ठीक आहे, तो डिसिजन मी त्यावेळी घेतला होता, कारण मला सी ओ ई पी मिळालं नव्हतं. असे बरेच विद्यार्थी असतात जे त्या एक्झामची प्रिपरेशन करतात. खूप सहा सोळा सतरा वर्षाच्या वयामध्ये त्यांनी खूप मोठा एवढा अभ्यास करून पण हवं ते यश त्यांना मिळत नाही. मग ते निराश अवस्थेत जातात. मी सुद्धा गेलो. मला तर एज्युकेशनवरनं विश्वासच उडला होता. आता आपल्याला व्यवसाय करायचा एकच डोक्यात होतं.
पण कसं तरी करत करत काहीतरी डिग्री तरी पूर्ण करावी म्हणून मी side by side day admission घेण्याचा प्रयत्न केला. ॲडमिशन घेण्याचा प्रयत्न केला पण मला ॲडमिशनच मिळत नव्हतं, कारण खूप डिले झाला होता. सप्टेंबर ऑक्टोबर महिना उजडला होता. त्याच्यामुळे नाईलाज असतो मला डिग्री पूर्ण करण्यासाठी डिस्टन्स एज्युकेशनमध्ये ॲप्लिकेशन द्यावं लागलं आणि डिस्टन्स एज्युकेशनमधून मी बी ए बी एची डिग्री पूर्ण केली. सोबतच फर्स्ट इयर सेकंड इयरला असताना मी कोथरूडमध्ये कपड्याचं दुकान चालवायचो. कपड्याचं दुकान पहिलं कपड्याचं दुकान टाकलं होतं, ते चाललं नाही, ते लगेच बंद करावं लागलं सहा महिन्यातच. त्यानंतरनं लोकेशन चेंज केली. लोकेशन चेंज केल्यानंतरनं थोडं गर्दीच्या दुकानात टाकून बघितलं. दर गर्दीच्या दुकानात टाकल्यानंतर तिथं कपड्याचं दुकान चालू लागलं. पण नशीब बघा, चालणारं कपड्याचं दुकान पण कोविडमुळं मला बंद करावं लागलं. आणि परत प्रश्नचिन्ह उभा राहिला समोर की आता पुढं काय करायचं काय. करिअर निवडताना बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात की नेमकं करायचं काय. तसं मीच कन्फ्यूज होतो. आधी हे करून बघू, नंतर ते करून बघू, अशा प्रत्येक संधीला मी जी संधी मिळेल ते करून बघायचा प्रयत्न करत होतो, पण कुठंच यश मिळत नव्हतं. शेवटी कोविडमध्ये शॉप बंद झाल्यानंतरनं पुढं काय करायचं असा विचार असताना बस स्टॉपवरती मला एक जाहिरात दिसली. जाहिरातीवरती जो मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं, पोलीस भरतीची तयारी करा आमच्यासोबत. त्यानंतर कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट केल्यानंतर लक्षात आलं की सनस ग्राउंडवरती, जे की स्वारगेटच्या जवळ आहे, तिथं पोलीस भरतीची तयारी जोरात चालू असते. मग तिथे गेलो, ग्राउंडवरती ग्राउंड करायला सुरुवात केली. जी ॲड मी मारण्याची ठरवली होती पोलीस भरतीची, ती दोन हजार एकोणीस वीसची होती. आणि तुम्हाला आठवत असेल की दोन हजार एकोणीस वीसची जी ॲड होती ती आधी लेखी परीक्षा होणार का आधी ग्राउंड होणार, यामुळं बराच वेळ रखडली होती. जवळजवळ आठ नऊ महिने ती ॲड पडलीच नाही आणि ती एक्झाम झालीच नाही. पण तोपर्यंत ग्राउंडला गेल्यामुळं मुलांच्या गप्पा गोष्टीतनं, चर्चातून मला पी एस आय पदाबद्दलची कल्पना मिळाली. मग विचार केला की आपलं थोडं अभ्यासात जमतंय तर आपण करून बघायला हरकत नाही. मग त्या गप्पा गोष्टीतून, त्या मुलांच्या सहवासातून मला पी एस आय व्हायचं हे स्वप्न दिसू लागलं किंवा हे आक आकर्षण मला क्रिएट झालं. त्यानंतर मी सुरुवात केली की आता हा अभ्यास करूयात. पण त्यामध्ये सुरुवातीला म्हणजे एक सार्वजनिक मंडळातला कार्यकर्ता, मुलांबरोबर राहणारा, फिरणारा, तुम्हाला म पुणे शहरातील मुलांबद्दल माहितीच असतं, त्यांना इन्स्टंट सक्सेस पाहिजे असते, त्यांच्याएवढं संयम नसतात. तर मला पण अशा भरपूर ॲडवाईस केल्या गेल्या सुरुवातीला की तू ह्या क्षेत्राकडे जातोयस, म्हणजे जसं तुझा स्वभाव आहे किंवा नव्याण्णव टक्के फेलियरचे चान्सेस असतात, इथं यश मिळणं खूप अवघड असतं, ह्या सगळ्या गोष्टी. पण तरीसुद्धा मी निर्णय घेतला की एकदा देऊन तरी बघू, करून तरी बघू. त्यानंतर मी ह्या नितनी अभ्यासिकेमध्ये प्रवेश घेतला. देसाई अभ्यासिका जी की शनिवारवाड्याच्या जवळ आहे, ती माझ्यासाठी टर्निंग पॉईंट ठरली. त्या अभ्या अभ्यासिकेत प्रवेश करताच मला वेगळंच जग दिसू लागलं. घरी असताना मी अभ्यास करायचो फार फार तर चार तास पाच तास अभ्यास करायचो, गॅप देऊन आणखीन एक लईत लई दोन एक तास करायचो, तेवढ्यावरच माझा अभ्यास असायचा.
पण मला अभ्यासिकेत प्रवेश केल्यावरती कळालं की मुलं सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत एकाच ठिकाणी बसून असतात. स्पर्धा काय असती हे मला तिथे गेल्यानंतर कळालं. त्याच दरम्यान माझ्या काही मित्रांच्या मदतीतून मला amit dahane सरांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळाला. त्यांच्याशी मला संवाद साधण्याची संधी मिळाली. मग सरांना मी विचारलं, सर असा असा मला ग्रुप बीसाठी प्रिपरेशन करायचं आहे. सरांनी मला त्यावेळी खूप मार्गदर्शन केलं. सरांनी मला अभ्यासाचं नियोजन आखून दिलं. सरांनी सांगितलं की स्पर्धा किती आहे, स्पर्धेची तीव्रता कशी आहे, स्पर्धेची जाणीव करून दिली. त्यांनी अभ्यासाचं नियोजन आखून दिलं, केव्हा करायचं आहे, किती करायचं आहे, कसं करायचं आहे. त्यांच्या या मार्गदर्शनामुळे माझा प्रवास जरा सोपा झाला. सुरुवातीला एक मला बूस्ट मिळाला. त्यानंतर मी देसाई अभ्यासिकेमध्ये अभ्यासाला सुरुवात केली. जवळजवळ हा पिरियड असेल डिसेंबर दोन हजार वीसच्या दरम्यानचा. त्यानंतर ना अभ्यास सुरुवात केली साधारण सात ते आठ महिन्याच्या प्रिपरेशनमध्ये आणि थोडं अकरावी बारावीमध्ये एम सी क्यूज सॉल्व्ह करायची प्रॅक्टिस असल्यामुळं किंवा एम सी क्यूजचं महत्त्व असल्यामुळं, कारण त्याच वेळेस सरांनी त्यावेळेस सांगितलं होतं की एम सी क्यू बेस्ड एक्झाममध्ये आपण वाचण्यावरती भर देण्यापेक्षा एम सी क्यूजवरती जास्त भर द्यायला पाहिजे. थोडी पार्श्वभूमी होती या स्पर्धा परीक्षांची, त्याच्यामुळे सात आठ महिन्याच्याच अभ्यासावरती माझा पहिला ATTEMPT मला आठवते सहा सप्टेंबर दोन हजार एकवीसचा, की जी ॲड होती दोन हजार वीसची, तो माझा पहिला ATTEMPT होता. आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये मला बावन्न मार्क मिळाले होते आणि त्यावेळेस कट ऑफ पी एस आयचा लागला होता त्रेचाळीस पॉईंट पंचवीस किंवा त्रेचाळीस पॉईंट पन्नास काहीतरी. चांगली लीड मिळून मी पूर्वपरीक्षा पास झालो होतो. पण दोन हजार वीसची मुख्य परीक्षा बरीच लांबली आणि दोन हजार एकवीसची प्री दोन हजार वीसच्या मुख्य परीक्षेच्या आधी झाली. त्याच्यामुळे दोन हजार एकवीसची एकमेव अशी प्री आहे की जी मला असं वाटलं होतं की आधी मेन्स व्हायला पाहिजे, पण आधी प्री झाली त्याच्यामुळं पण आणि थोडासा कमी एक्सपिरियन्स असल्यामुळं आणि सोबतच त्या त्यावेळी दोन हजार एकवीसला अकरा क्वेश्चन रद्द झाले होते आणि जवळजवळ तेरा सर्व मिळून तेरा क्वेश्चनमध्ये चेंजेस होते, ते अकरा आणि आणखीन सर्व मिळून. तर त्यामुळे कदाचित आणि तीन आन्सर की लागल्यामुळे ती एकमेव परी पूर्वपरीक्षा आहे जी मी नापास झालो. नाहीतर दोन हजार वीस, बावीस, तेवीस आणि आत्ताची दोन हजार चोवीसच्या सर्व पूर्वपरीक्षा मी पास आहे. आत्ता रिसेंटली दोन हजार चोवीसच्या पूर्वपरीक्षेमध्ये मला त्र्याहत्तर स्कोर होता. म्हणजे कन्सिस्टंटली अभ्यासामध्ये असं कोणती स्ट्रॅटर्जी मी यूज केली ज्यामुळे मला पूर्व परीक्षेमध्ये हमखास मार्क पडायचे आणि पूर्व परीक्षा मी हमखास क्लिअर व्हायचो. मग एवढा चांगला अभ्यासाचं मॅनेजमेंट असताना, इतकं चांगलं व्यवस्थित जमत असताना मला इतका वेळ का लागला? दोन हजार वीसला वीसच्या ॲडला सुरुवात केली अभ्यासाला आणि दोन हजार तेवीस का उजाडलं? जवळजवळ वीस, एकवीस आणि बावीस ह्यामध्ये नेमकं माझं चुकलं काय, मी काय करायला पाहिजे होतं किंवा काय अपेक्षित होतं आणि मी केलं काय? तर मी केलं असं की माझ्या पहिल्या अटेम्प्टमध्ये मी पूर्वपरीक्षा पास झालो, पण दोन हजार वीसच्या मेन्सच्या वेळी मी दोन हजार एकवीसची ग्रुप सीची पूर्वपरीक्षा पण पास झालो होतो. त्यासाठी एक्साईज पी एस आय पदाच्या पदाकरिता मी पूर्वपरीक्षा पास झालो होतो. मग त्याची मुख्य परीक्षा आणि दोन हजार वीसची मुख्य परीक्षा या दोन्ही मुख्य परीक्षेचा अभ्यास मी सोबत केला. त्याचे लॉज, ह्याचे लॉज, त्याची कलमं, ह्याची कलमं सोबत अभ्यास केला. वाटलं होतं की दोन हजार एकवीसच्या एक्साईज पी एस आय जर मी काढली तर मला नंतर पुढचा अभ्यास करायला वेळ मिळेल, ह्या हेतून मी दोन त्याचं पण प्रिपरेशन स्टार्ट केलं होतं. मग तेच एका वेळी दोन परीक्षा फोकस केल्यामुळं मला दोन्हीकडं यश मिळालं नाही. पॉईंट सेवन फाईव्हनी मुख्य परीक्षा नापास झालो दोन हजार वीसची आणि पॉईंट तीन पॉईंट फाईव्हनी म्हणजे साडेतीन मार्कांनी जवळजवळ फायनल निकाल माझा एक्साईज पी एस आयचा गेला. म्हणजे खूप अर्ली स्टार्ट झालं होतं आणि अर्ली स्टार्टमध्ये अर्ली सक्सेस मिळालं असतं, पण एका वेळी दोन गोष्टी केल्यामुळं त्यातून मला दोन्हीमध्ये अपयश आलं. बरं ठीक आहे, यातून मी धडा घ्यायला पाहिजे होता, पुन्हा ही गोष्ट रिपीट करायला नव्हती पाहिजे. पण अभ्यास सुरुवात केला. दोन हजार बावीसची पूर्वपरीक्षा झाली, पास झालो. दोन हजार बावीसची मुख्य परीक्षा पास झालो. खूप चांगला स्कोर आला होता, एकशे अठ्ठावन्न पॉईंट पंचवीस स्कोर आला होता. इतका चांगला स्कोर होता की जवळजवळ टॉप थर्टीमध्ये माझा रँक आला असता, इतका चांगला स्कोर होता. आणि त्याचवेळी दोन हजार तेवीसची पण मुख्य परीक्षा झाली होती. दोन्ही मुख्य परीक्षा झाल्यामुळे, दोन्ही मुख्य परीक्षेमध्ये चांगला स्कोर असल्यामुळे मी निर्णय घेतला की राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेचा अभ्यास करूया, कारण ती राज्यसेवेची प्री पास झालो होतो मी. रा आणि अभ्यासाबद्दल कॉन्फिडन्स पण होता आणि माझा ग्राफ असा अभ्यासाचा वर वर जात होता. त्याच्यामुळं मला असं वाटलं की मी राज्यसेवेची मुख्य परीक्षेची प्रिपरेशन केली पाहिजे, माझ्यात ते कॅलिबर आहे. पण झालं असं, राज्यसेवेच्या अभ्यासावरती फोकस करण्याच्या नादामुळे केवळ साठ मार्काचं ग्राउंड होतं आणि साठ मार्काचं ग्राउंड पण मी क्वालिफाय नाही करू शकलो. फक्त एक माइंड गेम, माइंडसेट होता की आता मी let start करतोय तर मी लेट क्वालिफाय करू शकतो का. आणि दुसरं म्हणजे धावता धावता इंजरी झाली होती. या दोन गोष्टीमध्ये माझं दोन हजार बावीसचं ग्राउंड हुकलं. तीस मे दोन हजार चोवीसला माझं ग्राउंड झालं होतं दोन हजार बावीस सालचं. तेव्हापासून म्हणजे ते तो खूप मोठा सेटबॅक होता माझ्यासाठी, कारण इतका मोठा स्कोर उभा करणं एकशे अठ्ठावन्न पॉईंट पंचवीस आणि त्यानंतर साठ मार्काचं ग्राउंड न निघणं म्हणजे खूप मोठा चर्चेचा विषय झाला होता की एवढा अभ्यास करून तू काय मूर्ख आहेस का, तू का ग्राउंड केलं नाही. आणि मला वाटलं पण नव्हतं, साठ मार्काचं ग्राउंड होतं, पोलीस भरतीची तयारी करायचो आधी, मी इझिली काढून टाकल, म्हणजे हा माझा अझम्पशन होतं आणि जे की जमलं नाही. त्यानंतर राज्यसेवेची मुख्य परीक्षेचा अभ्यास केला, त्यात पण जवळजवळ सात आठ मार्कांनी इंटरव्ह्यूचा कॉल हुकला. म्हणजे पुन्हा तीच गोष्ट रिपीट घडली की एका वेळी दोन गोष्टी केल्यामुळं दोन्हीत अपयश आलं. पण एक बॅकअप प्लॅन होता, दोन हजार तेवीसची मुख्य परीक्षा दिलेली होती, त्यात स्कोअर चांगला होता. पण दोन हजार बावीसचं गणित बघता पंचवीस पंचवीस मार्काची लीड असलेली मुलं द ते सुद्धा रेसमधनं बाहेर पडले होते. त्याच्यामुळं कुठेतरी मनामध्ये भीती होती की आपली सतरा मार्काची लीड आहे, कुठं पंचवीसची लीड असलेली पोरं बाहेर पडली, तर सतरा मार्काची लीड ह्यात होईल का? कायम डोक्यामध्ये तो क्वेश्चन फिरत राहायचा की लीड आपली कमी आहे, ग्राउंड करायला पाहिजे का नाही, करू का नको. आणि त्या द्विधा अवस्थेमध्ये ग्राउंड करायचा निर्णय घेतला, ग्राउंड केलं ग्राउंड केलं ग्राउंड क्वालिफाय झालो. आणि त्यावेळी सत्तर मार्काचं ग्राउंड आलं. साठचं ग्राउंड मला निघलं नाही, पण सत्तर मार्काचं ग्राउंड जिथं सत्तरला क्वालिफाय होतं, सत्तर मार्काचं ग्राउंड माझं क्वालिफाय झालं. ब्याऐंशी पॉईंट पाच मार्क पडले मला. माझं ग्राउंड झालं एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आणि त्याच एक डिसेंबर दोन हजार चोवीसला राज्यसेवेची पूर्वपरीक्षा देऊन फक्त मधल्या वीस दिवसामध्ये ग्राउंडची जोरदार प्रिपरेशन केली आणि त्या अभ्यासामध्ये इतका गुंतलेलो होतो की त्यावेळी पण मला ग्राउंडवरती फुल फोकस करता आलं नाही. फक्त एकच डेमो दिलेला मला आठवतोय, मी टाईम काढला होता. त्यानंतर माझी एवढी प्रॅक्टिस पण झालेली नव्हती, असं तळ्यामळ्यातच होतं. पण तरीसुद्धा बावीसचा मला एक्सपिरियन्स होता की ह्या सगळा माइंड गेम आहे आणि तेवीसला ते इम्प्लिमेंट झालं. मला लक्षात आलं हा माइंड गेम आहे आणि मी स्वतःवरती विश्वास दाखवला, ग्राउंड फेस केलं. ग्राउंडचं चॅलेंज माझ्यासमोर खूप मोठं होतं, पण ते मी फेस केलं आणि ग्राउंड क्वालिफाय झालो. दोन हजार तेवीसचं ग्राउंड क्वालिफाय झालो. बारा फेबला दोन हजार पंचवीसला माझी मुलाखत झाली. राज्यसेवेचा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसची मुख्य परीक्षा फोकस होतो, त्यामुळे जास्त वेळ मला प्रिपरेशनला मिळाला नाही. फक्त सात ते आठ दिवसाच्या प्रिपरेशनमध्ये मी मुलाखतीला गेलो. मुलाखतीत पण मला बरे चांगले मार्क मिळाले, म्हणजे सव्वीस मार्क मला मुलाखतीत मिळाले, जे की खूप चांगल्या मार्कांपैकी एक मार्क आहेत. थेट रजनीश सेठ सरांचं पॅनल होतं मला आणि I P S sir आणि रजनीश सेठ आयोगाचे अध्यक्ष, त्यांच्यासमोर मला समोर समोरासमोर बसण्याची संधी मिळाली. म्हणजे पहा ना, एकेकाळी मला हे स्वप्नसुद्धा बघायची भीती वाटायची की आपण कुठून आलोत किंवा आपण हे स्वप्न बघू शकतो का, कारण बऱ्याच जणांनी सांगितलेलं असतं की अरे खूप अवांतर वाचन करावं लागतं, लहानपणापासून खूप अभ्यास लागतो, अमक्याव तमक्याव एवढं वाचावं लागतं, एवढा वेळ अभ्यास करावा लागतो, खूप अवघड असतं, ते नाही होणार तुला, शक्य नाही. त्याच्यामुळे ते स्वप्न पण बघायची भीती वाटायची. पण त्या दिवशी म्हणजे कोणता दिवस, सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला तो दिवस उजाडला, माझ्या निकालाचा दिवस येतो आणि त्या दिवशी ते स्वप्न माझं पूर्ण झालं. अक्षरशः विश्वास नव्हता वाटत. दोन हजार बावीसचं ग्राउंड फेल झाल्यानंतर ना जोपर्यंत लिस्टला नाव येत नाही तोपर्यंत काही खरं नाही आपलं. त्याच्यामुळं मला म्हणजे आनंदच वाटत नव्हता. जेव्हा मला लिस्टमध्ये माझं नाव मिळालं की हा आज आपण पी एस आय झालो, त्यानंतरनं तो जो आनंद होता, तो जो क्षण होता, तो इतका चांगला होता, इतका भारी होता. म्हणजे पहा, आपण डिस्टन्स एज्युकेशनमधनं एज्युकेशन घेतलेलं असो किंवा आपण दोन वेळा बारावी फेल झालेलो असलो, म्हणजे परीक्षा फेल झालेलो असो, म्हणजे परत रिपीट बारावी मी दिलेली आहे, काही मॅटर करत नाही. इथं आलात तुम्ही डेडिकेशनने अभ्यास करता, प्रामाणिकपणे अभ्यास करता, ते मॅटर करतं.
आज मी द इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवरनं इथून पुढे ग्रुप बी आणि सीसाठी इथून पुढे आपण सोबत मिळून ते यश खेचून आणूयात जे आपल्याला यश हवं आहे. त्यासाठी हवं ते आणि पाहिजे ते योग्य मार्गदर्शन इथून पुढे मी तुम्हाला करणार आहे आणि माझ्यासोबत तुम्ही या प्लॅटफॉर्मवरती जुडावं आणि आपण सोबत प्रिपरेशन करूयात. ज्या पण अडचणी असतील त्या आपण सोबत मिळून सॉल्व्ह करूयात. माझ्या परीने मला जेवढं वाटेल त्या पद्धतीने मी तुम्हाला मार्गदर्शन करेल, कारण कन्सिस्टंटली मला मराठी इंग्लिशमध्ये एटी प्लस मार्क आहेत. मग मी कोणती स्ट्रॅटर्जी वापरली आणि मराठी इंग्लिशमध्ये मला एवढा स्कोर येतो कसा किंवा जी एसच्या अभ्यासाचं मॅनेजमेंट करायचं कसं, याबद्दल वेळोवेळी मी तुमच्याशी तुमच्याशी परत परत, हे तर आज आपलं पहिलं सेशन होतं, यापुढे आपण कायम भेटत राहू आणि त्यावरती आपण चर्चा करत राहू की नेमकी अभ्यासाची स्ट्रॅटर्जी कोणती असली पाहिजे, की मुलं कोणती नेमकी चुकी करतात जी चूक आपण करायला नको, ह्याबद्दल आपण वेळोवेळी भेटणार आहोत, बोलणार आहोत. तुम्हाला काय विचारायचं असेल मला तर तुम्ही कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा मला, मी तुमची उत्तरं देतो.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया नंतर प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर व्यस्त है, कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The number you have dialed is currently busy. Please try later. आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त.
तुमच्या कमेंट वाचतोय मी. अभि बदामे यांचा क्वेश्चन आहे, आत्तापासून स्टडी स्टार्ट केला तर होऊ शकतो का? हो, होऊ शकतो. आपण केव्हा स्टडी स्टार्ट करतो काहीच मॅटर करत नाही, पण आपण स्टडी कसा करतो आणि कोणत्या मॅनेजमेंट, स्टडीचं मॅनेजमेंट काय यूज करतो आणि आपल्याला गायडन्स कोण करते ते मॅटर करतं. आपण कधीही करू शकतो. नक्कीच तुषार सर, स्टडी प्लॅन आपण आजचं पहिलं सेशन आहे. स्टडी प्लॅन, योग्य मार्गदर्शन काय करायला पाहिजे, म्हणजे एखाद्या विषयाचं अंडरस्टँडिंग एक प्रकार असतो आणि त्यामध्ये स्कोर काढणं एक वेगळा प्रकार असतो. त्या दोघांचा डिफरन्स तुम्हाला मी सांगणार आहे की नेमकं काय करावं लागतं आणि कसं लवकरात लवकर यश मिळवायचं असतं, अभ्यासाचं नियोजन काय लावलं पाहिजे, किती महिन्यांमध्ये किती अभ्यास कव्हर झाला पाहिजे, वीकचं टार्गेट काय असलं पाहिजे, त्या सगळ्यांबद्दल आपण बोलणार आहोत.
मी इन्फिनिटी अकॅडमीमध्ये शिकलो नाही आहे, पण amit dahane सरांची ही अकॅडमी आहे आणि अकॅडमी amit dahane सरांनी मला खूप मार्गदर्शन केलेलं आहे. त्यावेळी ते दुसऱ्या अकॅडमीमध्ये होते आणि त्या अकॅडमीमध्ये असताना मी त्यांच्या संपर्कात आलो होतो. त्यांनी मला स्टडी प्लॅन सांगितला होता, कॉम्पिटिशनची जाणीव करून दिली होती, कशा पद्धतीने अभ्यास करायला पाहिजे ते सर्व सांगितलं होतं. त्याच्यामुळे नक्कीच माझ्या जे मला जे यश प्राप्त झालं आहे आज, त्यामध्ये amit dahane सरांचा खूप मोठा वाटा आहे. नक्कीच प्रिलिम ओरिएंटेड मी स्ट्रॅटर्जी सांगणार आहे तुम्हाला. त्यानंतर ना अभ्यासाचं मॅनेजमेंट कसं पाहिजे, ATTEMPT किती करायचा असतो, कोणत्या विषयांना जास्त महत्त्व दिलं पाहिजे, कोणत्या विषयांना कमी महत्त्व दिलं पाहिजे, इनपुट आउटपुट रेशो काय असला पाहिजे, ते सगळं आपण त्यावरती चर्चा करणार आहोत. येस, बऱ्याच वेळा असं होतं की काही क्वेश्चन आउट ऑफ सिलेबस जातात किंवा मुद्दाम त्रास द्यायचा मुद्दा असतो, पण ते क्वेश्चन खूप कमी असतात. त्यापेक्षा आपण रिपीट होणाऱ्या क्वेश्चनला, आपल्या सिलेबसच्या पॉईंटमधल्या क्वेश्चनला जास्त महत्त्व दिलं पाहिजे, कारण आपल्याला ह्या क्वेश् ह्या एक्झाम पॅटर्नमध्ये आउट ऑफ मार्क नाही पडायचे, आपल्याला मॅक्झिमम मार्क जेवढे घेता येतील ते इम्पॉर्टंट आहे. मग त्या ओरिएंटेड आपण आपल्या सिलेबसच्या पॉईंटला धरून अभ्यास स्टडी, आपला जो आपला स्टडी आहे तो कव्हर केला पाहिजे. पी वाय क्यूवरती जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि पी वाय क्यूच्या माध्यमातून आपल्याला क्वेश्चन कशा प्रकारे येतात आणि जो डाटा आपल्याला वाचतोय की स्थिर डाटा आहे, जो चेंज होत नाही आहे किंवा जो मल्टिपल वेळा विचारला जातोय, त्याला आपण जास्त महत्त्व देणार आहे, त्याला आपण जास्त फोकस करणार आहे आणि तो आधी आपण व्यवस्थितपणे लक्षात घेणार आहे. त्यानंतर ना आपण बाकीच्या गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दोन हजार सव्वीसची ॲड ग्रुप बीची डेट नाही सांगता येणार, पण आपण प्रिपेरेशन आजपासूनच सुरुवात केली पाहिजे, कारण प्रचंड प्रमाणात कॉम्पिटिशन वाढत चालले. त्यामुळे ॲड येईल त्यानंतर ना आपण अभ्यास करूयात ही मानसिकता आपल्याला कॉम्पिटिशनच्या बाहेर ठेवू शकते. त्याच्यामुळे आपण अभ्यासाला सुरुवात आजपासूनच करायला पाहिजे, कारण बऱ्यापैकी सि सिलेबस कव्हर झाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला एक कॉन्फिडन्स येईल आणि त्या कॉन्फिडन्सच्या जोरावरती आपण एक्झाम क्रॅक करू शकतो. सगळ्यात मोठा क्वेश्चन, हा क्वेश्चन मला विचारला आहे अभि बदामे सरांनी की कन्सिस्टन्सी राहत नाही सर, काय करायचं? ह्याचं सिम्पल उत्तर असं आहे की स्वतःला छोटे छोटे टार्गेट द्यायचे. फॉर एक्झाम्पल, आजचं टार्गेट असेल माझं, मी आज सुरुवात केली आहे तर माझं चार टार्गेट असेल चार तासाचं, उद्याचं टार्गेट असेल सहा तासाचं. छोटे छोटे टार्गेट द्यायचे आणि ते टार्गेट अचीव करण्याचा प्रयत्न करायचे.
वीकली टार्गेट स्वतःला द्यायचं, मंथली टार्गेट स्वतःला द्यायचं. आणि जर एकट्याला अभ्यास होत नसेल, सिटिंग एकट्याला बसू वाटत नसेल तर एक छोटा ग्रुप तयार करायचा दोन तीन जणांचा. दोन तीन जणांचा ग्रुप तयार केल्यानंतर इतर गप्पांवरती तिथं गोष्ट चर्चा न करता सिलेबसच्या रिलेटेड आपण एकमेकांना क्वेश्चन क्रॉस क्वेश्चन विचारायचे, एकमेकांना एखादा पॉईंट समजून सांगायचा. त्या माध्यमातून शंभर टक्के कन्सिस्टन्सी राहते. कारण एक एकटा अभ्यास ठराविक पिरियडनंतर एकटा अभ्यास करणं जड होऊन जातं. त्यानंतर दोन तीन जणांचा ग्रुप असला जे की खरंच असं वाटतं की अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, त्यांच्याबरोबर आपण स्ट्रॅटर्जी करू शकतो, प्लॅन करू शकतो, डिस्कशनच्या माध्यमातून करू शकतो. पण डिस्कशन करताना सिलेबस रिलेटेडच डिस्कस झालं पाहिजे, इतर बाबतीत नाही. हर्ष चौगुले यांचा क्वेश्चन आहे की मराठी इंग्लिशची स्ट्रॅटर्जी कशी असावी. शंभर टक्के ग्रुप सीची प्रे मेन्स आहे आता दोन हजार ए एकवीस सप्टेंबर एकवीस सप्टेंबरला ग्रुप सीची मेन्स आहे. तर त्याबद्दल आणखीन एक सेशन आपण घेणार आहोत की त्या मराठी इंग्लिशची स्ट्रॅटर्जी कशी असायला हवी. आणि मी तुम्हाला सांगतो की मराठी इंग्लिशचा अभ्यास करणं वेगळं, वाचून काढणं वेगळं, पाठांतर करणं वेगळं आणि मराठी इंग्लिशमध्ये स्कोअर काढणं वेगळं. तर स्कोअर काढण्यासाठी काय करावं लागतं, ने एक्झॅक्टली काय करावं लागतं. आत्ता सध्याच राज्यसेवेची मी मेन्स दिलेली आहे दोन हजार चोवीसची, तर मला सेवन्टी एट स्कोअर आहे त्यामध्ये. प्रिव्हियसली पण जेवढ्या पण मी ग्रुप सी बीच्या मेन्स दिल्यात त्या सगळ्यांमध्ये मला जवळपास ऐंशीच्या जवळ स्कोर आहे. ऐंशी प्लस मला चार एक्झाममध्ये स्कोर आहे आणि मला कन्सिस्टंटली मराठी इंग्लिशमध्ये मार्क आहेत. तर आप नक्कीच आपण त्याबद्दल बोलणार आहे नेक्स्ट सेशनला की मराठी इंग्लिशमध्ये ऐंशी प्लस मार्क कसे आणायचे असतात, ते तुम्ही मिस करू नका फक्त. चॅनलवरती मी सतत तुमच्याशी इंटरॅक्शन करत राहणार आहे. माझे छोटे छोटे सेक्शन्स अस सेशन्स असतील सुरुवातीला. त्यानंतर मराठी इंग्लिशबद्दलची स्ट्रॅटर्जी म्हणजे त्यात कसा स्कोर चांगला आणायचा त्याबद्दलचा एक सेशन असणार आहे. त्याबद्दल एक एक दोन चार दिवसामध्ये नेक्स्ट सेशन शेड्यूल होईल आणि वेळोवेळी मी तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक अडचणीबद्दल सांगत राहणार आहे. आणि प्रामाणिकपणे म्हणजे एक्झॅक्टली पास होण्यासाठी, लवकरात लवकर पास होण्यासाठी काय करावं लागतं, कोणत्या चुका टाळाव्या लागतात याबद्दल आपण बोलणार आहोत. ठीक आहे, भेटूयात पुन्हा मग.
ठीक आहे, इथे ना सांगायचं दुसऱ्यांकडे.
हां हां.